नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहे वडनेर भोलजी येथील आयुष्मान आरोग्य मंदिर म्हणजेच प्राथमिक आरोग्य केंद्र वडनेर भोलजी येथे. वडनेर भोलजीच्या भरपूर समस्या या दवाखान्याच्या आमच्यापर्यंत पोहोचत आहे की या ठिकाणी जी रुग्णवाहिका आहे नवीन असून या रुग्णवाहिकेला कधी टायर नाही तर कधी बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, तर या प्रकारे रुग्णांचे कसे हाल होत आहे, तर आपण नेमकं या भावना विचारूया. प्रथम आपलं नाव सांगावं.
दयाराम तुकाराम जुमळे.
काय त्रास आहे तुम्हाला या ठिकाणी?
अरे आम्ही अटे आलो डिलिव्हरी सहा वाजता, गाडी गाडी पंक्चर होती, गाडीचं काही हे नव्हतं, कोणी नव्हतं. हजार अटे डॉक्टरला उठवलं, दोन दोन चार चार गावात गेलो आम्ही ना. मग उठले डॉक्टर, डॉक्टर म्हणे बा आपण तिकडे फोन लावा तुम्ही, मी नाही लावा, तुम्ही लावा, आमच्या मोबाईल नाही काही नाही, आम्ही साधे माणसं पडलो.
तर वेळेवर गाडी कधी पंक्चर असते, तर ही गाडी किती दिवस झाली उभी आहे अशी हे बॅटरी नसताना?
ते तर त्यासाठी आम्ही गेलो दोन दिवस. आता आमची दुसरी मुलगी आणायला ती त्या अगदी ते पराठ गाडी नेली आम्हाला दुसऱ्याची.
म्हणजे या ठिकाणी रुग्णवाहिका शासनानं उपलब्ध करून दिल्यानंतर सुद्धा तुम्हाला प्रायव्हेट वाहन करावे लागते आणि त्याचं भुगतान तुम्हाला भरावे लागते.
हाव हाव
डिलिव्हरीवाली पेशंटला सुद्धा त्रास आहे, तर हा त्रास किती दिवसापासून सहन करत आहात आपण?
हाव बापा लय दिवस झाले, तरी लय पाच सहा महिने दोन वर्ष झाले. त्या
हे शासकीय रुग्णालयाच्या जे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात जे काही ट्रॅक्टर आहे, त्या ठिकाणी ॲपे आहे, काही वाहन आहे, हे खाजगी वाहनं दवाखान्याची आहे की प्रायव्हेट आहे, कोणाची काय माहिती आहे तुम्हाला?
नाही नाही तो नाही माहिती आपल्याला.
नाही नाही, हे जे पार्किंग करून ठेवलंय यांनी लोकांनी, तर याबद्दल आपलं काय म्हणणं काय म्हणणं आहे?
नाही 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 ते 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 आपल्याला त्यातले माहिती नाही की कोणाचे आहे काय आहे काय नाही आपण.
परंतु आपल्याला रुग्णवाहिकेच्या अभावी त्रास सहन करावा लागत आहे आणि पर्सनल तुम्हाला वाहन करून रुग्णाचा हाल.
हो म्हणजे आमची पोरगी हे झाली ना, डिलिव्हरी झाली, पोरवाले पेटी ठेवायचं काम पडलं, आम्ही इकडे तिकडे झटपट्यात गेलो, मोबाईल नाही, साधे लोक पडलो आम्ही.
डॉक्टरांनी सहकार्य केलं तुम्हाला?
डॉक्टर उठले होते, डॉक्टर म्हणत की तुम्ही अमक्या अमक्या एक हजार एक की दोन काय म्हणतात त्याला, त्याला फोन लावा, मग अर्ध्या घंट्याच्या बादमध्ये येईन गाडी. मग त्यातले तिकडे काय करा मग.
बरोबर. तुमचं नाव सांगा इकडे पण.
दयाराम तुकाराम जुमळे, वडनेर.
कुठे राहता? बर.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आताच आपण ऐकलेलं आहे दयाराम भाऊ जुमडे यांना की कशा प्रकारे त्यांना आणि जनतेला या रुग्णवाहिकेबाबत त्रास सहन करावा लागत आहे. आणि आता बघा आपण की या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये केवढं घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे. या ठिकाणी आरोग्य दुरुस्त करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना आरोग्याचाच धोका या ठिकाणी उद्भवलेला आहे. हे बघा, नाल्यांचा सांड कचरा, हे पाणी कशा प्रकारे या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि नवीन म्हणजे एक महत्त्वाची जनतेसाठी बातमी अशी आहे की जिल्हा आरोग्य अधिकारी, बुलढाणा जिल्हा आरोग्य अधिकारी आणि तालुका अधिकारी आरोग्य अधिकारी यांच्याकडून एक नवीन उपक्रम राबविण्यात येत आहेत. कारण वडनेर भोलजी प्राथमिक आरोग्य केंद्र हे शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेलं आहे. हे बघा, या ठिकाणी हे रोटावेटर, we pass, कडबा कटर, थ्रेशर, त्याच्यानंतर ट्रॅक्टर आणि रोट्यावेटर पण सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडून फक्त वडनेर भोलजी शेतकऱ्यांसाठी हे वरदान आहे. यांना अल्प दरात भाड्याने ह्या वस्तू दिल्या जातात अशी जनतेमध्ये चर्चा आपल्याला एकाच मिळत आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला हे आपण पुढच्या भागामध्ये बघू. परंतु खरोखर हे एक चांगली पहल आहे आणि आरोग्य अधिकारी हे शेतकऱ्यांचा विचार करतील. प्राथमिक आरोग्य केंद्र वडनेर भोलजी येथे हा नवीनच उपक्रम आलेला आहे. जिल्ह्यातून पहिलंच हे गाव नशीबवान असं ठरलं की या ठिकाणी पार्किंगची सुद्धा मोफत सुविधा आहे. पार्किंग आपली वाहने आपण या ठिकाणी आणून लावू शकता. काही कोणाचा काही तुम्हाला दबाव नाही, काही प्रॉब्लेम नाही आणि एक रुपया तुम्हाला द्यायची गरज नाही आहे. तर सर्व नागरिकांनी याचा फायदा उचलायलाच पाहिजे. अधिक माहितीसाठी आपण आरोग्य अधिकारी बुलढाणा जिल्हा आणि तालुका आरोग्य अधिकारी नांदुरे यांच्याकडे संपर्क साधू शकता. जनतेकडून भरपूर माहिती आपल्याला मिळाली आहे. बघूया Lekhani Shashtra.